ज्वारीत भुसा, तांदळात किडे. संतप्त शिवसैनिकांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला घातला निकृष्ट धान्याचा अभिषेक. धाराशिव जिल्ह्यात रेशनमध्ये देण्यात येणाऱ्या निकृष्ट धान्याचा घोटाळा उघड झाल्यानंतर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर सर्वसामान्य गरीब नागरिकांच्या ताटात भाकरी वाढणाऱ्या सरकारच्या विरोधात सर्वत्र टीकेची झोड उठली असताना आता मिळालेल्या रेशनच्या ज्वारीमध्ये निव्वळ भुसा आणि तांदळामध्ये किडे निघत आहेत. यामुळे नागरिकांत प्रचंड रोष निर्माण झालाय. एकीकडे पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या घरात दिवाळी साजरी करणे अशक्य असताना त्यांना निकृष्ट खराब झालेले धान्य वितरित केले जात आहे. यामुळे धाराशिव तालुक्यातील बेंबळी येथे शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी याच निकृष्ट धान्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या प्रतिमेला अभिषेक केला. किडे असलेले तांदूळ आणि भुसा असलेली ज्वारी या सर्वांच्या प्रतिमेवर ओतण्यात आली. यावेळी निकृष्ट धान्य देणाऱ्या सरकारच्या विरोधात शिवसैनिकांनी तीव्र आक्रोश व्यक्त केला. हे आंदोलन शिवसेनेचे शहरप्रमुख श्यामसुंदर पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजाभाऊ नळेगावकर यांच्या नेतृत्वात आणि ग्रामपंचायत सदस्य जिंदाशाह फकीर, नानासाहेब पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक शंकर डोने, साधू करवतकर, अनिल बागल, अनिल दाने, मनसेचे तालुका उपाध्यक्ष दादा वाघे, बाबा बरुडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या आंदोलनासाठी गावातील शेकडो नागरिक व रेशनचे लाभार्थी सहभागी झाले.
बेंबळी येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला निकृष्ट दर्जाचं रेशनचं धान्य त्यांच्या प्रतिमेवर वाहून त्याचा अभिषेक करण्यात आलेला आहे. ऐन सणासुदीच्या काळात ह्या सरकारने किड्या लागलेली ज्वारी, किड्या लागलेलं तांदूळ, किड्या लागलेलं गहू वाटप करून आमचा जनतेची दिशाभूल केली आहे. एकतर जनता आधीच अतिवृष्टी आणि पुराने त्रस्त असताना काही मदत न करता या शासनाने असले निकृष्ट दर्जाचे अन्न देऊन शेतकऱ्याच्या आणि जनतेच्या जखमेवर मीठ चोळाचं काम केलेलं आहे. म्हणून ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि हे धान्य आम्ही प्रत्येकी एक एक पिशवी भरून तिघांनाही पाठवून देऊ. आणि परत जर असा प्रकार झाला तर आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय ओमराजेनिंबाळकर व आमचे जिल्हा अध्यक्ष तसेच जिल्हा प्रमुख माननीय कैलास_पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभा करू व या सरकारला हे धान्य बदलण्यास भाग पाडू, असं मी शिवसेनेच्या वतीने सांगतो.
आज महाराष्ट्र सरकारनं रेशन दुकानामध्ये जे धान्य दिलंय ते अतिशय निष्कर दर्जाचं धान्य दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्वारी असेल, ज्वारीमध्ये किडे आणि सगळे पावडर, आणि एवढा मोठा दिवाळीचा सण असताना जनतेसाठी पोळी द्यायचं सोडून ह्या महायुती सरकारनं आपल्याला खराब धान्य, ज्वारी, भाकर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखादं इलेक्शन असलं तर लाडक्या बहिणीला 3 हप्ते ॲडव्हान्समध्ये टाकायचे आणि आता लाडक्या भावाला योजना चालू केली सिद्याची, ती सिधा न देता निष्कर्ष दर्जाची ज्वारी आणि हे दिलं. आत्ताच आम्ही बेंबळी शिवसेनेच्या वतीनं जे काही निष्कर्ष धान्य दिलं त्याच्यावर त्यांचा अभिषेक त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अभिषेक घातला आहे. आणि हीच धान्य आम्ही ह्या तिघांना पाठवून देणार आहे खाण्यासाठी. अगर त्यांनी जर ही धान्य खाल्लं तर आम्हा जनतेला खायला काय हरकत नाही, असं आमचा बेंबळी शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांना आता अभिषेक घातलेला आहे.
आम्ही ज्वारी वाटप करीत असले, ज्वारीमध्ये किडे असताना ज्वारी त्यांनी आणि त्यांनी बंद केली आणि गहू आणि द्यायला चालू केली आणि ज्वारी तांदूळ आहे तिथे समजा चुरा झालेला आहे, समजा किडे मिळतात. एवढं आम्ही शिवसेनाच्या वतीने आम्ही जाहीर आवाज.